मी शुभांगी जवादे, पुरवठा निरीक्षण अधिकारी, अहमदपूर. अहमदपूर तालुक्यामध्ये एकूण 165 राष्ट्रभाव दुकाने आहेत. सध्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व राशन कार्डधारकांना ekyc करणे बंधनकारक आहे. प्रत्येक कार्डधारकाचे ekyc व्हावे यासाठी राज्य शासनाने मागील 6 महिन्यापासून ekyc प्रक्रिया सुरू केलेली आहे. तथापि अहमदपूर तालुक्यातील 1,78,881 आधार सीडेड मेंबरपैकी 1,00,891 लाभार्थ्यांनी ekyc केलेली असून 71,335 लाभार्थ्यांची ekyc करणे बाकी आहे. यावरून अद्यापही एकूण 39.40% लाभार्थ्यांनी ekyc केलेली नसल्याचे दिसून येते. विहित मुदतीत लाभार्थ्यांनी ekyc न केल्यास त्यांना अन्नधान्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तरीही ज्या लाभार्थ्यांची अद्यापर्यंत ekyc झालेली नाही, अशा लाभार्थ्यांनी रास्तभाव दुकानामध्ये जाऊन ekyc करावी. अगर रास्तभाव दुकानामध्ये जाऊन ekyc करणे शक्य नसल्यास मेरा ekyc app मोबाईलमध्ये डाउनलोड करून घर बसल्या ekyc सुद्धा लाभार्थी करू शकतील. तरी प्रशासनाच्या वतीने सर्व कार्डधारकांना 28 फरवरीपर्यंत ekyc करून प्रशासनास सहकार्य करावे.